गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपून काढले आहे. पण या पावसामुळे फक्त जनजीवनच विस्कळीत झालं नाही, तर शेतीतही मोठं नुकसान झालं आहे. विशेषतः वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातल्या कामरगावातील शेतकऱ्यांवर अस्मानी संकट कोसळले आहे. गेल्या मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे उभ्या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकरी हवालदिल झालाय. ई पीक पाहणीच्या तांत्रिक अडचणींमुळे मदत कशी मिळणार हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. सिटी न्यूज थेट शेतकऱ्यांच्या बांधावरून त्यांच्या व्यथा मांडण्यासाठी पोहोचली आहे.
पाणीच पाणी, जिथे पाहायला मिळेल तिथे फक्त पाणी. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातल्या कामर गावातील हे दृश्य. गेल्या मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे इथल्या शेतीत पाणी साचलं आहे. सोयाबीन, कापूस, तूर आणि इतर पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. रात्रभर कोसळणाऱ्या पावसामुळे शेतकरी रात्री जागेच राहिलेत. डोळ्यासमोर आपली वर्षभराची कमाई वाहून जाताना पाहून त्यांना मोठा धक्का बसलाय. या नुकसानीनंतर सरकारने ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले आहे. मात्र शेतकऱ्यांची तक्रार आहे की ई पीक पाहणी ॲप व्यवस्थित चालत नाही. सर्व्हर डाऊन असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना ऑनलाईन माहिती भरणं शक्य होत नाही. शिवाय ज्या शेतकऱ्यांना स्मार्टफोन वापरता येत नाही त्यांच्यासमोर तर आणखी मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
पाऊस हा मध्यरात्री आलेला पाऊस आहे. त्याच्यामुळेच भरपूर नुकसान झालेलं आहे. माझं शेत नदीच्या काठी असून नदीचा काठ फुटून माझ्या शेतात आलेला आहे आणि हळदीचं आणि सोयाबीनचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या तातडीने सरकार म्हणते की पीक पाहणी करा आणि पीक पाहणीचा हे चालत नाही, ॲप चालत नाही, तर कशी करायची हे समजत नाही कास्तकाराला. सरकारने लवकरात लवकर पाहणी करून याच्या पंचनामा करून हे ऑनलाईन फॉर्म भरून पंचनामा करावा. ऑफलाईन.
सरकार ई पीक पाहणीसाठी लाखो करोडो रुपये खर्च करत आहे, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही असं शेतकरी सांगत आहेत. त्यामुळे ऑफलाईन फॉर्म भरून तात्काळ पंचनामे करावेत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी त्यांची मागणी आहे. या संकटात आणखी एक मुद्दा समोर आला आहे. नदी आणि पाटबंधारे प्रकल्पांची कामं पूर्ण झाली नसल्यामुळे नदी आणि नाल्यातून पाणी थेट शेतीत शिरत आहे. 19 तारखेला कारंजा तालुक्याला रेड अलर्ट देण्यात आला होता, परंतु प्रशासनाने वेळेवर उपाययोजना केल्या नाहीत असा आरोप शेतकरी करीत आहेत. आता या संकटातून सरकारच आपल्याला बाहेर काढू शकतो अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्रीच कृषी मंत्र्यांच्या भूमिकेत असल्यामुळे ते यावर लक्ष देतील अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
निसर्गाच्या कोपाने आधीच शेतकरी संकटात आहे आणि आता सरकारी यंत्रणांच्या तांत्रिक अडचणींमुळे त्यांची निराशा वाढली आहे. आता सरकार यावर काय उपाययोजना करते आणि शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा देण्यासाठी काय पावले उचलते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.